एक उपमन्यू आणि उपमन्यूची आई राहायची आणि ते उपमन्यू गरीब असल्यामुळे त्याला दूध लागायचं आणि गरीब असल्यामुळे त्याच्या आईजवळ दुधाकरता पैसे नसायचे, म्हणून त्याची आई एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये पाणी टाकायचे, पाणी घेते एक पीठ घ्यायची आणि ते पीठ त्या चमच्याने काढून त्या उपमन्याला प्यायला द्यायची. ती दररोज असं करायची. पण एक वेळ असा आला की त्याला त्याच्या मित्राच्या घरी बड्डेचा जायचा योग आला, म्हणून तो त्या मित्राच्या घरी बड्डेला गेला. गेल्याच्या नंतर तिला त्याला केसर मिसळलेलं दूध भेटलं. केसर मिसळलेलं दूध भेटलं. दूध भेटल्याच्या नंतर त्या उपमन्यालाही दिलं आणि तो पिऊ लागला आणि तो थुकू लागला. एक घोट प्यायचा आणि तो थुकायचा आणि म्हणायचा की हे काय आहे रे मित्रा? तो त्याचे मित्र म्हणू लागले, अरे वेड्या, हे दूध आहे, दूध, केसर मिसळलेलं, काजू बदाम पिस्ता टाकलेला आहे तिच्यात. तर तो म्हणतो की माझी आई मला दररोज दुसरं दूध देते, पण तुम्ही मला काहीतरी दुसरं देत आहे. अरे वेड्या, तुझी आई तुला दुसरं देत असेल. तो रडत रडत घरी आला. घरी आल्याच्या नंतर म्हणू लागला, आई मला दूध दे, दूध दे. मग त्याच्या आईला कुठं डेरीत जावं लागत नव्हतं, कोणाच्या घरी जावं लागत नव्हतं. त्याने एक वाटी घेतली. वाटी घेतल्यानंतर त्या पाणी टाकलं, पीठ टाकलं, चमच्यानं हलवून त्याला प्यायला दिलं. त्यानं वाटी घेतली, त्या वाटीकडे पाहून त्याने फेकून दिली. फेकून दिल्याच्या नंतर, आई तू मला आतापर्यंत फसवत आली आहे, पण आता मी फसणार नाही, कारण की तू मला दररोज खोटं दूध द्यायची, मला खरं दूध दे. तर त्याची आई म्हणू लागली, अरे उपमन्यू, आपल्या जवळ एवढे पैसे नाही, तर जर दूध पाहिजे असेल तर त्या देवाजवळ माग. तर तो उपमन्यू म्हणतो, आई देव कुठे भेटेल का? तर तो त्याची आई म्हणते की घरादाराचा त्याग करून वनात जावं लागतं. तर घरादाराचा त्याग केला. त्याग केल्याच्या नंतर तो वनात निघून गेला. वनात जात असताना त्याला एक नारद मुनी भेटले. भेटल्याच्या नंतर नारद मुनी म्हणू लागले, ए मुला, कुठे चाललास? ते म्हणतो, शेंडीवाल्या बाबा, मला जाऊ दे माझ्या रस्त्याने. ते म्हणतो की अरे तू इकडे जाऊ नको, मोठे मोठे वाघ आहे, सर्प आहे, हत्ती आहे, तुला एका घासात खाऊन टाकतील. ते म्हणतो, शेंडीवाल्या बाबा, मला चांगलं जर सांगायचं असेल तर चांगलं सांग, नाहीतर मला माझं जाऊ दे. मग त्याने पाया पडलं आणि त्याला नारद मुनीने एक मंत्र दिला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तो मंत्र दिला. आणि तो गेल्याच्या नंतर, तिथे गेल्याच्या नंतर तो एका दगडावर बसला. बसल्याच्या नंतर तो म्हणू लागला, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं तो म्हणू लागला. आणि त्याला काही दिवसानंतर भगवान शिवशंकर अवतार केला आणि अवतार झाल्याच्या हे प्रगट झाल्याच्या नंतर तो म्हणतो की ए मुला, तुला काय पाहिजे? उपमन्या उठ, तुला काय पाहिजे ते सांग. ते म्हणतो की मला फक्त वाटीभर दूध दे, पण ते खरं दे बरं का. तो देव म्हणू लागला, मागणाऱ्याला अक्कल जर नसली तर देणाऱ्याला अक्कल पाहिजे. म्हणून देवाने शिराचा समुद्र देऊन टाकला. एवढा देव उदार आहे.